नमस्कार मंडळी, आज आपण कोल्हापूर येथील कणेरी मठातील सिद्धगिरी म्युझियममधील ग्रामीण जीवन भाग 2 पाहणार आहोत. हे समोर जे दिसतात तो डोंबाऱ्याचा खेळ चालू आहे. त्या स्त्रीच्या चेहऱ्यावरचे हावभाव अगदी जिवंत आहेत. हा समोर दिसतोय तो भिंत बांधणारा गवंडी दिसतोय. येथील वैशिष्ट्य म्हणजे हे पुतळे सगळे एका साच्यामध्ये बनवलेले नाहीयेत. प्रत्येक पुतळा हा वेगळा आहे. प्रत्येक पुतळ्याचे हावभाव आणि पेहराव वेगळा आहे. फक्त माणसाचेच नाहीत तर जनावरे सुद्धा वेगवेगळी बनवली आहेत. प्रत्येक पुतळा बनवताना त्यांचे दागिने, कपडे, वेशभूषा, केशभूषा इत्यादीचा काळजीपूर्वक अभ्यास केला आहे. हे समोर दिसतंय ते कुलकर्ण्याचा वाडा आहे. धान्याने भरलेली पोती, आकर्षक बांधकाम आणि कपडे कुलकर्ण्याची सुबकता दर्शवतात. येथे बहुतेक गावात सणासुदीच्या काळात चालणारे कार्यक्रम आणि नृत्य दाखवलेले आहेत. अगदी उन्हा पावसात असूनही पुतळ्यांचे रंग अगदी टिकून आहेत. जुन्या काळामध्ये यात्रेच्या वेळेस हे असे खेळ खेळले जायचे. पुरुष मंडळी त्यांच्या गळ्यातील मफलर किंवा टॉवेल किंवा त्यांच्या हातात असलेला रुमाल घेऊन हे अशी नृत्य केली जायची. त्या ढोल ताशाच्या गजरावरती हे असं नृत्य केलं जायचं. त्याचं हे दृश्य अगदी सुंदर दाखवलेलं आहे. त्यानंतर या बाजूला आपल्याला धाडसी खेळ दाखवलेले आहेत, जसं की डोक्यावर ठेवलेला नारळ काठीने फोडणे, तसेच पोटावर ठेवलेलं केळ तलवारीने अलगद कापणे, असे खेळ अनेक दाखवलेले आहेत. या सर्वांना प्रोत्साहन करणारी वाद्य वाजवणारी मंडळी ही आपल्याला इथे दाखवण्यात आलेली आहे. इथे लहान दोन मुली खाऊ घेताना दाखवलेले आहेत. पुढे टाचनकाठ्या नाचवणारे भाविक आहेत, तसेच त्यांच्या पाठीमागे पालखी सोहळा दाखवलेला आहे. तर त्या पालखी सोहळ्यामध्ये अगदी बारीक बारीक गोष्टी काळजीपूर्वक नमूद केलेल्या आहेत, जसं की त्या गुरुजींच्या हातातील घंटी आणि एका हातामध्ये अगरबत्ती दाखवलेली आहे. तर पूजेचं ताट घेऊन दोन स्त्रिया दाखवलेल्या आहेत. फुलं घेऊन एक छोटी मुलगी दाखवलेली आहे.
येथील सर्वात मोठा रथयात्रेचा देखावा, या देखाव्यात 50हून अधिक पुतळे आपल्याला पाहायला मिळतात. सुरुवातीला ढोल वाजवणारी मंडळी आणि त्यानंतर रथ ओढणारी खूप सारी अशी पुरुष मंडळी इथे दाखवण्यात आलेली आहे. तर इथे समोर रंगमंचावर सेट लावण्याचे काम सुरू आहे. ढोल वाजवणाऱ्या मंडळींचा पोशाख तुम्ही पाहू शकता. डोक्यावर फेटा, कमरेला बांधलेला तो स्कार्फ, असं सगळं काळजीपूर्वक त्यांनी नमूद केलेलं आहे. तर शेजारीच आपल्याला ही छोटी छोटी दुकानं पाहायला मिळतात यात्रेमध्ये. हे आहे सूप, दुरडी, टोपली, हे असं या ठिकाणी आपल्याला विकत घेणाऱ्या दोन बायका या दिसत आहेत. त्या शेजारीच भविष्य पाहणारा एक मुलगा, छोटा मुलगा दिसतोय. इथे आपण जवळून जर हे दृश्य पाहिलं तर तुम्हाला समजेल की प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे वेगळे आहेत. रथावर सुद्धा अगदी छान नक्षीकाम केलेलं आहे. हा रथ ओढण्याचा जर आपण देखावा पाहिला ना तर आपल्याला खरंच वाटतं इथं रथ ओढायचं चालू आहे आणि आपण तिथेच प्रेझेंट आहोत असं आपल्याला फील होतं. त्यानंतर इथे अशी छोटी छोटी यात्रेत जशी आपल्याला वेगवेगळी प्रकारची दुकानं पाहायला मिळतात तशी इथे छोटी छोटी दुकानं लागलेली आहेत. तर त्या दुकानामध्ये हे समोर दिसतंय एक फॅमिली फोटोग्राफरकडून फोटो काढताना दिसते. पुढे सगळा गावचा बाजार दाखवण्यात आलेला आहे. हळदी कुंकवाचे दुकान, नारळाचे दुकान, बांगड्याचे दुकान, छत्री लावून बसलेली एक स्त्री ज्वेलरी विकण्यासाठी बसलेली दाखवलेली आहे. त्यानंतर अगरबत्ती विकणाऱ्याचं दुकान दाखवलेलं आहे. इथे शेजारीच एक काका नारळ फुलं विकताना दिसत आहेत आपल्याला. हे समोर जे दिसतंय ते जुन्या काळातील आपल्याला एखादा कुठला तरी कार्यक्रम दिसतोय, जसं की सवासणी किंवा जागरण गोंधळ असतं, अशा प्रकारामधला हा एक कार्यक्रम दिसतोय. त्यामध्ये नैवेद्य घेऊन देवाला लोटांगण घालत जाणारा एक पुरुष दाखवलेला आहे. त्याच्या मागे त्याची फॅमिली सगळी नैवेद्य घेऊन जाताना दाखवलेली आहे. इथून सुरुवात होते ते म्हणजे यात्रेतील सर्व दुकानांना. इथे जलेबी तळणारा पुरुष दाखवलेला आहे. त्याच्या साईडलाच एक स्त्री त्याची जलेबीची पॅकिंग करून देताना दाखवलेली आहे. इथे बेडशीट विकणारे पुरुष दाखवलेले आहेत. त्या साईडलाच एक आजी विळा घेताना दाखवलेली आहे. इथे आपल्याला जनावरांसाठी जे काही सर्व साहित्य लागतं ते इथे विकण्यासाठी ठेवलेलं पाहायला मिळतं आपल्याला.
समोर जे दिसतंय ते कुलपाचं दुकान आहे. त्या साईडलाच आपल्या घरातील काही वस्तूंचं दुकान आहे. त्यानंतर लाकडी खेळणी विकताना एक स्त्री दाखवलेली आहे. त्याच्या साईडलाच नमानी स्त्री कपडे विकताना दाखवलेली आहे. इथे आंबे विकणारी एक दुकान दाखवलेलं आहे एका स्त्रीचं. इथे कलिंगड विकणारी एक आजी दाखवलेली आहे. इथे केळी विकणारी आजी दाखवलेली आहे. इथे तुम्हाला भरपूर अशी दुकानं पाहायला मिळतात. जसं की समोर इथे आपल्याला ढोलकी वगैरे हे असले वाद्य विकणारे सुद्धा दुकानं दाखवलेली आहेत. त्यानंतर टोपी विकणारा दाखवलेला आहे. समोर आपल्याला कुंभार मडकं विकताना दाखवलेलं आहे. लाकडाची काही साहित्य इथे विकताना ही मंडळी दाखवलेली आहे. इथे बांगड्या भरणाऱ्या बायका दाखवलेल्या आहेत. इथे तांब्याच्या पितळच्या भांड्याचं दुकान दाखवलेलं आहे. तर या स्त्रीच्या आणि समोर पुरुषाच्या चेहऱ्यावरचे हावभाव तुम्ही पाहू शकता. बार्गेनिंग करताच हे आपल्याला दृश्य दिसत आहे. स्त्री म्हणते मी एवढेच पैसे देईन आणि तो म्हणतो नाही एवढेच द्यायला लागतील, असं इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळी जुन्या काळातली भांडी इथे दाखवलेली आहेत. ही भांडी आता आपल्याला पाहायलाही मिळत नाहीत. इथे आपल्याला हे पेटीचं दुकान दाखवलेलं आहे. इथे काही फोटोचं, त्यानंतर लाकडी खेळणी आणि खाऊचं वगैरे असे मिठाईचे वगैरे असे दुकानं दाखवलेली आहेत. इथे पूजेचे साहित्य मिळणारं दुकान आहे. त्यानंतर इथे ज्वेलरीचं दुकान दाखवलेलं आहे. आधुनिक काळातील एक कुटुंबही इथे दाखवण्यात आलेलं आहे. हे आहेत जत्रेतील काही देखावे. फुगेवाला, त्यानंतर बासरीवाला आणि बांगडीवाला इत्यादी. हे आहे एका शेतकऱ्याचं घर. इथे आजी एका छोट्या मुलीचे केस विंचरताना दाखवलेली आहे. एक स्त्री गायची धार काढताना दाखवलेली आहे.
साईडला एक समोर आपल्याला दोरओढी खेळणारी मुलगी दाखवलेली आहे. हे आहे कोष्टीचं घर. कोष्टी म्हणजे विणकाऱ्याचे घर. समोर जे आहे ते तेल्याचं घर आहे. इथे तेलाचा घाणा दिसतोय. येथे आहे वाण्याचं दुकान, म्हणजेच किराणा मालाचं दुकान दाखवलेलं आहे. बाजूलाच मुलीच्या पाठवणीचा देखावा आहे. लग्नानंतर मुलीला निरोप देणारी आई, बैलगाडीत बसलेली मुलगी आणि जावई, सामान वाहून येणारा बाप, असे एकदम भावनिक दृश्य येथे दाखवलेलं आहे. येथे वृद्धांची सेवा केलेली आहे, दाखवलेली आहे. हे आहे सोनाराचे घर. त्या काळचे खेड्यातील सोनार एवढे श्रीमंत नसत. हे आहे आत्मारामचे घर. त्या शेजारीच वैद्याचे घरही आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्या शेजारीच इथे एक आजी गोधडी शिवताना दाखवलेली आहे. आता हा प्रकार पूर्ण लुप्त होत चाललेला आहे. हे आहे जोशींचं घर. जोशी म्हणजे भविष्य पाहणारे ब्राह्मण. येथे स्त्री आपल्या बाळाची जन्मपत्रिका बनवून घेताना दिसते. दोन मुली फुगडी खेळताना दिसत आहेत आणि या बाजूला पायरहाटवरून ही कळशी घेऊन, पाण्याची कळशी घेऊन चाललेली एक मुलगी आपल्याला पाहायला मिळते. हे सावकाराचा वाडा म्हणजेच वतनदाराचा. या वाड्यासमोर बहुरूपी खेळ चालला आहे. हा खेळ वरून एक मुलगी आणि एक स्त्री वाकून पाहत आहेत. हा आहे सावकाराचा वाडा. वाड्यात प्रवेश करताच त्याच क्षणी आपल्याला सावकाराच्या श्रीमंतीची जाणीव होते. वाड्यात बांधलेले बैल, पलंगावर बसलेले सावकार, भिंतीवर अडकवलेली बंदूक आणि रेडिओ बरंच काही सांगून जातो. या साईडला हा गोठा दाखवलेला आहे. वतनदाराचा चाकर दाखवलेला आहे. भिंतीवर असलेले टिपिकल ग्रामीण भागातील डेकोरेशन, दरवाजावरच्या देवी देवतांचे फोटो, कपड्यांचा लाकडी हँगर, मुलांचा पाळणा अगदी उत्तम रीतीने दाखवण्यात आलेला आहे. इथे एक स्त्री मिरची कांडण व दुसरी स्त्री दळण दळताना दिसते. हे आहे वतनदार.